काळाराम मंदिर सत्याग्रह म्हणजे मानवमुक्तीचा लढा होता. त्याचबरोबर ही लढाई होती अस्मितेची तसेच स्वाभिमानाची. मूकनायक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली दलित समाज 2 मार्च 1930 साली अन्यायाचा प्रतिकार करण्यासाठी दंड थोपटून उभा राहिला आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, कर्मवीर दादासाहेब गायकवाड, अमृतराव रणखांबे, तुळशीराम काळे, शिवराम मारू, सावळीराम दाणी, महंत ठाकूरदास बर्वे यांच्या नेतृत्वाखाली हा क्रांतीचा लढा लढला गेला. सत्याग्रही बांधवांच्या स्मृतींना उजाळा देत आपल्या मुक्तिदात्याला वंदन करत काळाराम मंदिर सत्याग्रही भूमी समितीच्या वतीनं मोठा राजवाडा इथे विशेष कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. सामाजिक कार्यकर्ते आनंदभाऊ सोनवणे यांच्यासह रिपब्लिकन पक्षाचे शहराध्यक्ष अर्जुन पगारे, माजी नगरसेवक संजय साबळे, बॉबी काळे, दिलीप साळवे, समितीचे अध्यक्ष अश्वघोष श्याम काळे, स्वागताध्यक्ष योगेश तेजाळे यांच्या उपस्थितीत बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. रिपब्लिकन पक्षाचे शहराध्यक्ष अर्जुन पगारे यांच्या हस्ते क्रांतीसूर्याच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. यानंतर सामूहिक धम्मवंदना घेण्यात आली.
Gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇāti sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmaṇi sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
दरम्यान अर्जुन पगारे यांच्या नेतृत्वाखाली मोठा राजवाडा इथून दुचाकी रॅली काढण्यात आली. समता, बंधुता, न्यायाचा संदेश देत निघालेल्या या रॅलीत समस्त आंबेडकरी बांधव सहभागी झाले होते. नाशिक शहरातून मार्गक्रमण करत रॅली काळाराम मंदिराजवळ पोहोचली. याप्रसंगी शरद काळे, बाळासाहेब काळे, किशोर तेजाळे, महेश पगारे, अक्षय साबळे, संदीप काळे, मुकेश साळवे, महेश तेजाळे आणि भीमसैनिक उपस्थित होते. सत्याग्रहींच्या या संघर्षाची नोंद म्हणून काळाराम मंदिराच्या प्रवेशद्वारावर कीर्तिमान शिलालेखाची प्रतिष्ठापना केली आहे. त्याचे दर्शन घेऊन समस्त भीमसैनिकांनी आपल्या मुक्तिदात्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.